मित्रांनो, सध्या बाजाराची परिस्थिती पाहता बाजार हा मागच्या दोन महिन्यात जवळपास दहा टक्के करेक्ट झाला होता. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हीही जवळपास दहा टक्के पडले होते आणि त्याच्यानंतर आता हा बाजार वरच्या दिशेनं निघालेला आहे आणि एफ आय आयची थोडी खरेदी चालू झालेली आहे. आपल्या म्युच्युअल फंडावाल्यांनी सुद्धा गुंतवणूक सुरू केलेली आहे. हळूहळू तेही गुंतवणूक करत आहेत. ते कुठं गुंतवणूक करतील तर ते एफ आय आय किंवा असो किंवा डी आय असो, ते अंडर व्हॅल्यूड जे शेअर आहेत, ज्या शेअरचे प्रॉफिट वाढलेले आहेत परंतु ते शेअर इतर परिस्थितीमुळे जर खाली मिळत असतील तर ते अंडर व्हॅल्यूड आहेत आणि अशा शेअरमध्ये ते गुंतवणूक करतील. एफ आय आय जेव्हा जोरात परत येतील त्यावेळेस जेव्हा ते अशा शेअरमध्ये गुंतवणूक करतील, जर आपण आताच अशा शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर त्यांच्याबरोबर आपलाही चांगला फायदा होऊ शकतो. अशा चार अंडर व्हॅल्यूड केमिकल कंपन्याची चर्चा आज आपण करणार आहोत, कारण केमिकल क्षेत्र बरंच खाली खाली चालू आहे आणि ह्या क्षेत्रात केलेली गुंतवणूक आपल्याला भविष्यामध्ये चांगला फायदा करून देऊ शकते. त्यामुळं अशा चार अंडर व्हॅल्यूड शेअरची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. परंतु त्याआधी आजचं मार्केट बघू. सेन्सेक्स आणि निफ्टी फ्लॅट क्लोजिंग आपल्याला म्हणायला हरकत नाही. एक टक्क्याची वाढ आहे सेन्सेक्समध्ये आणि एक अंक अंकाची वाढ आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टीमध्ये आठ अंकाची घसरण आहे, जवळपास नऊ अंकाची. निफ्टी बँकमध्ये एकशे एकोणसत्तर अंकाने निफ्टी बँक वाढलेला आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एकशे छत्तीस अंकानं वाढलेला आहे. सेन्सेक्स निफ्टी सपाट बंद आहेत. I T reality समभागाने चांगली कामगिरी केलेली आहे. गुंतवणूकदारांनी आज शेअर बाजारात तीस हजार कोटी कमवलेले आहेत. आज जरी फ्लॅट बंद झालं, कालही तसंच होतं, परंतु पोर्टफोलिओ प्लस होता. आजही माझा पोर्टफोलिओ प्लस आहे, तुमचाही कदाचित प्लट अस प्लस असेल, कारण ग्रोथ असलेल्या कंपन्यांमध्ये खरेदी चालू आहे. त्या कंपन्या जर वर असतील तर कोणीतरी त्याच्यामध्ये खरेदी करत आहे हे लक्षात यायला पाहिजे. आणि त्या कंपन्या जर आपण घेऊन ठेवल्या असतील तर आज आपला पोर्टफोलिओ हा प्लसमध्ये दिसत असेल. स्मॉल कॅप शेअर सलग बारावा दिवस आहे हे वधारलेले आहेत. मंगळवारी दहा डिसेंबर रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी जवळजवळ सपाट बंद झाले. मात्र गेल्या अकरा दिवसापासून सुरू असलेली मिडकॅप आणि स्मॉल कॅप समभागाची वाढ आजही कायम राहिली. B S E mid cap निर्देशांक पॉईंट तीस टक्क्याच्या वाढीसह आणि स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट तेहतीस टक्क्याच्या वाढीसह बंद झाला. त्यामुळे बी एस सीवरील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत तीस हजार कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये केमिकल क्षेत्रातील ग्रोथ असलेले अंडर व्हॅल्यूड असलेले चार शेअर, तर त्याच्यामध्ये पहिला शेअर आहे रोसारी बायोटेक. आठशे सत्याहत्तरवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे आणि आज जवळपास सात टक्के वाढलेली इथं तुम्ही बघू शकता. केमिकल क्षेत्रातली ही एक चांगली लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर कंपनी असलेली इथं तुम्ही बघू शकता.
ह्या कंपनीचं मार्केट कॅप पाहिलं तर फक्त चार हजार आठशे करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी जास्त मोठी नाही. आणि जेव्हा ही मोठी होईल त्याबरोबर आपलाही पैसा मोठा होईल. छोटा पैसा जरी लावला तर पैसा मोठा बनवण्याची ताकद ह्या कंपनीमध्ये आहे. पी जर पाहिला तर पस्तीसचा, आर ओ सी अठरा पॉईंट एक, आर ओ ई तेरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे, अठरा पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि अडुसष्ट पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग आपल्याला बघायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढत आहेत, इथं बघू शकता. प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पी जो आहे अडतीस पॉईंट आठचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि इथं ह्या लेवललाच आपण गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आपण बघू शकतो, पाचशे सोळा करोडचे आहेत, ते एकोणीसशे चोवीस करोडपर्यंत आलेत. सेहेचाळीस करोडचं प्रॉफिट हे एकशे एकोणचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळत आहेत आणि इथंही तसाच पैसा बनणार आहे जो की अजून बनलेला नाही. तीन वर्षात सोळा टक्के मायनस आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. चालू वर्षामध्ये एक टक्का आहे. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली जिच्यामध्ये की ग्रोथ आहे तर आपला पैसा बनू शकतो. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह आहे एक हजार एकशे सात करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे एकसष्ट करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा कमी आहे, त्यामुळं काळजी करायची गरज नाही. तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं जे डिस्काउंट आहे तर ते आहे पंचेचाळीस पॉईंट शहात्तर टक्के, म्हणजे आपल्याला अर्ध्या किमतीत कंपनी मिळत आहे. हा डाऊन ट्रेंड इथं संपला, इथं ब्रेकआउट झाला आणि कंपनी आता वर निघालेली आहे. तर सरळ सरळ आता इथून कंपनी वर जाणार आहे असा चार्ट दाखवत आहे. सध्या कंपनी नऊशेच्या आसपास मिळत आहे. गुंतवणूक केली नसेल तर ही कंपनी केमिकल क्षेत्रातली चांगली कंपनी आहे. मागं आपण व्हिडिओ बनवला होता ज्यावेळेस इथं कंपनी सपोर्टवर होती, तर तेव्हाच ओढलेली ही रेष आहे. ही अंडर जी लाईन मारलेली आहे त्याच वेळेस ओढलेली आहे. त्याच्यानंतर कंपनी ही त्याच रेषेमध्ये पुढं गे जात असलेली आपल्याला बघायला मिळते. तर कंपनी चांगली आहे, पैसा बघू शकता. थोडा जरी पैसा लावला तर चांगला पैसा बनू शकते, कारण कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. पुढची कंपनी क्लीन सायन्स, जगात नंबर एक असलेली. मी तिचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवून आज पोस्ट केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. जगात नंबर एक असलेली ही कंपनी आहे. चौदाशे एकवर ट्रेड करत आहे. आज आठ पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के ही वाढलेली आहे. Leading chemical company, one of the leading chemical company आहे जागतिक लेवलला. त्यामुळं ही कंपनी आपल्याला निश्चित पैसा बनवून देऊ शकते. सध्या ह्या कंपनीला सध्या ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. मार्केट कॅप फक्त चौदा हजार आठशे करोडचा आहे. पी सत्तावन्नचा, आर ओ सी एकोणतीस पॉईंट सहा, आर ओ ई बावीस, फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस पाहायला मिळते सहाची आणि पंच्याहत्तर टक्क्याची पूर्ण प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर आपल्याला इथं बघू शकता तुम्ही, हे प्रॉफिट चार क्वार्टर कमी झाले होते, परंतु आता पुन्हा प्रॉफिट वाढत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करते. तेवीस पॉईंट सातचा मिडियन पी आहे आणि ही गुंतवणुकीची इथं आपल्याला संधी असते. अशा वेळेस आपण गुंतवणूक केलेली पाहिजे, कारण ह्या कंपनीमध्ये बऱ्याच दिवसापासून खरेदी होत आहे. कोणीतरी मोठी व्यक्ती ह्या कंपनीत खरेदी करत आहे आणि ती खालच्या लेवलला. इथं बघू शकता कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे जवळपास कर्जमुक्त कंपनी आहे.
इथं सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार अठरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो की जे दोनशे एक्केचाळीस करोडचे आहेत ते आठशे चौऱ्याऐंशी करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट एकोणपन्नास करोडचं दोनशे अठ्ठावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट आपल्याला इथं चांगलं पाहायला मिळतंय. प्रॉफिट जर जर पाहिलं तर मागचे जे आपण तीन चार क्वार्टर मायनस झालं होतं, त्यामुळं आपल्याला तीन वर्षामध्ये प्रॉफिट फक्त सात टक्क्याचं दिसत आहे. आणि कंपनीनं तर पैसा इथं तुम्ही बघू शकता की बनवून अजून दिलेलाच नाही. तीन वर्षामध्ये कंपनीनं फक्त एक मायनस एकोणीस टक्क्याचा सी ए जी आर बनवलेला आहे. म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर बाराशे सत्त्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त दोन करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. जगात नंबर एक असलेली ही कंपनी केमिकलची आपल्याला अर्ध्या किमतीत मिळत आहे. पुढं बघूया आपण. इथं बघितलं तर दोनशे डी एम एच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली ही काळी रेष, ही दोनशे D M A daily moving average, त्याच्या खाली इथं कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. आणि अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. बऱ्याच दिवसापासून कंपनी दोनशे डी एम एच्या खाली ट्रेड करत आहे. चार्ट बघू शकता. चार्ट जर पाहिला तर हा रजिस्टन्स, रजिस्टन्स, हा रजिस्टन्स, इथं ब्रेकआउट झालं. इथून कंपनी वर जाणार होती, पण मार्केट पडल्यामुळे इथं ब्रेकडाऊन झालेलं आहे. तर पुन्हा तिनं कुठं सपोर्ट घेतला? जिथं की तिनं पहिले सपोर्ट घेतलेले आहेत तिथंच तिनं पुन्हा सपोर्ट घेतलेला आहे आणि तिथून आता वर निघाली, चौदाशेवर आलेली आहे. खरं म्हणजे चौदाशे आणि पंधराशे हे कंपनीचं इथं जर पाहिलं तर हे ॲक्युम्युलेशन करण्याची जागा आहे. अशा वेळेस आपण खरेदी करून ठेवायला पाहिजे. वरून डिस्काउंट जर पाहिलं, त्याच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं जे डिस्काउंट जर पाहिलं तर अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा टक्क्याचा डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये आहे. म्हणजे अर्ध्या किमतीत जवळपास कंपनी आपल्याला मिळत आहे. त्याच्यानंतर पुढची कंपनी सिगाची इंडस्ट्रीज. जर मोठी कंपनी आपल्याला नको, म्हणजे ज्या किमतीनं मोठी नसेल पाहिजे नसेल तर त्रेपन्न रुपये नव्वद पैसे ही कंपनी चांगली आहे. पॉईंट अडुसष्ट टक्के ही मायनस झालेली आहे. ही कंपनीसुद्धा लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे केमिकलामधली. जी ती जी केमिकल बनवते त्याच्यामध्ये ती लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे. तर ह्या केमिकल ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता, कारण कंपनीचं प्राईज न बघता कंपनीचं काम बघितलं पाहिजे. कंपनीचं काम जर चांगलं असेल तर प्राईज काहीही असेल तर आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. मार्केट कॅप जर पाहिलं तर एक हजार सातशे सत्त्याण्णव, जवळपास अठराशे करोडचा आहे. म्हणजे मार्केट कॅपही जास्त नाही. पी पाहिला तर सत्तावीसचा, आर ओ सी आठ सोळा पॉईंट सात, आर ओ ई सोळा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू एकची आहे, पन्नासची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते आणि चौवेचाळीस पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आपल्याला इथं पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढत आहेत. मिडियन पी जो आहे पस्तीस पॉईंट नऊचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. तर कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. सेल जर पाहिले तर एकशे एक करोडचे सेल्स आहेत. मार्च दोन हजार अठराला ते चारशे छत्तीस करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट बघू शकता, सात करोडचं पासष्ट करोडपर्यंत आलेलं आहे.
त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट इथं आपल्याला दोन्हीही डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. इथंही पैसा बनणार आहे. जर गुंतवणूक करून आपण कंपनीला वेळ दिला तर पैसा ही कंपनी निश्चित बनवून देणार आहे. दहा वर्ष थांबलं, पाच वर्ष थांबलं, तीन वर्ष जरी थांबलं तर आपल्याला चांगला पैसा कंपनी बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता. रिझर्व्ह जर पाहिलं तर चारशे अडतीस करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज पाहिलं तर एकशे सदोतीस करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. बघा, हा पूर्ण एक you pattern कंपनीनं कंप्लीट केलेला आहे. इथं कंपनी ब्रेकआउट देऊन वर गेली होती पण सस्टेन नाही करू शकली, पुन्हा ती खाली आलेली आहे आणि हा सपोर्ट कंपनी घेत होती. तुम्ही इथं बघू शकता, हा सपोर्ट इथं घेतला होता कंपनीनं, जो की इथं रेजिस्टन्स होता तो सपोर्टचं काम करत होता, परंतु तिथंही ब्रेकडाऊन झालं आणि आता तोच रेजिस्टन्स बनून बनलेला आहे. जोपर्यंत जोपर्यंत कंपनी पंचावन्नच्या वर टिकत नाही तोपर्यंत हा रेजिस्टन्स तिला फेस करावा लागेल. पंचावन्नच्या वर निघाल्यानंतर कंपनीला वरची जागा मोकळी होईल वर जाण्यासाठी. त्याच्यानंतर कंपनी आहे ज्योती रेजिन्स. ही कंपनी मस्त कंपनी आहे, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी कंपनी आहे, पैसा बनवून देण्यासारखी कंपनी आहे. चौदाशे आठवर कंपनी ट्रेड करत आहे. आज जवळपास एक टक्का ही मायनस झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त सोळाशे नव्वद सतराशे करोडचं जवळपास मार्केट कॅप आहे. पी चोवीसचा, आर ओ सी पासष्ट पॉईंट नऊ, आर ओ ई एकोणपन्नास पॉईंट तीन, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, सोळा पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आहे, पन्नासची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस बघितले तर ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढलं वाढत आहेत, म्हणजे प्रो प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन जो पी जो आहे छत्तीस पॉईंट दोनचा हा मिडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि इथं आपण ॲक्युम्युलेशन चालू ठेवलं पाहिजे, कंपनीमध्ये पैसा लावत गेलं पाहिजे. कंपनी बघू शकता जवळपास कर्जमुक्त आहे. छोटी कंपनी असून सुद्धा आपल्याला ही कंपनी कर्जमुक्त मिळत आहे. सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे दहा करोडचे सेल्स हे दोनशे अडुसष्ट करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता, मार्च दोन हजार अठराला एक करोडचं नेट प्रॉफिट होतं, आधी झिरो झिरो असलेलं आपण बघू शकतो. एक करोड नंतर कंपनी सत्तर करोडपर्यंत आलेली आहे, म्हणजे सत्तर पट प्रॉफिट झालेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे अजूनही चांगले पाहायला मिळतात आणि गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे बघू शकता. दहा वर्षात पंच्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर. गुगलवर जाऊन तुम्ही C A G R calculator टाका, त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्केचा सी ए जी आर म्हणजे एका लाखाचे किती पैसे बनतात तुम्ही ते बघू शकता. पाच वर्षाचा नव्वद टक्क्याचा सी ए जी आर, तीन वर्षाचा त्र्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर व चालू वर्षामध्ये मायनस नऊ आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी मायनस आहे, आपल्याला गुंत गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह बघितलं तर एकशे एकोणऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर कंपनीवर कर्ज झिरो आहे, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. मागच्या चार वर्षापासून कंपनीमध्ये झिरो कर्ज असलेलं आपण बघू शकतो. चार्ट जर बघितला तर चार्ट एकदम चांगला चार्ट आहे. सपोर्ट घेत कंपनी वर जात असलेली पाहायला मिळते. चौदाशे दहावर कंपनी सध्या ट्रेड करत आहे आणि इथून कंपनी वर जाण्याची जास्त चिन्ह आहे आणि तिच्या रेजिस्टन्सपासून वरच्या टॉपपासून जर पाहिलं तर बावीस पॉईंट एकोणसत्तर टक्क्याचा आपल्याला डिस्काउंट अजूनही कंपनी देत आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. ह्या कंपनीबद्दल तुम्ही अभ्यास करू शकता. चारही केमिकल कंपन्या अंडर व्हॅल्यूड आणि प्रॉफिटेबल आहेत.
आपल्यालाही प्रॉफिट बनवून देणार आहेत. त्यामुळं एफ आय आयनं खरेदी करण्या अगोदर जर आपण खरेदी करून ठेवली तर आपला पैसा त्याच्याबरोबर बनू शकतो. तर त्याही ह्या चारही कंपन्याचा अभ्यास तुम्ही करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणतंही कॉल किंवा टिप्स नाही. चांगल्या चांगल्या कंपन्या तुमच्यापुढे मांडण्याचा हा फक्त प्रयत्न आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.